36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जव्हार तालुक्यातील कौलाळे गटामध्ये एकनाथ दरोडा यांच्या संकल्पनेतून बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं होतं. त्यासाठी 3 जिल्ह्यातील स्पर्धकांनी हजेरी लावली, तर 2000 शेतकऱ्यांनी मनसोक्तपणे स्पर्धेचा आनंद घेतलाय. मागील 3 वर्षांपासून न्यायालयानं बंदी हटवल्यानं महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा बैलगाडा शर्यती जोमात सुरू झाल्या आणि याचंच औचित्य साधून गेली 3 वर्षांपासून पालघर जिल्ह्याच्या जव्हार तालुकापैकी कौलाळे ग्रामपंचायतमध्ये स्थित असलेल्या गारादेवी मैदानावर पुन्हा एकदा शर्यतीचा थरार बघायला भेटलाय. दरम्यान झाप ग्रामपंचायत सरपंच आणि बहुजन विकास आघाडी पक्षाचे जव्हार तालुका अध्यक्ष एकनाथ दरोडा यांच्या संकल्पनेतून 29 डिसेंबर रोजी कौलाळे गटामध्ये बैलगाडा शर्यत आयोजित केली होती. यासाठी पालघर, ठाणे आणि नाशिक या तिन्ही जिल्ह्यातील शेतकरी आपली बैलजोडी घेऊन स्पर्धेमध्ये हजर झाले होते. यावर्षी एकूण 90 बैलगाड्यांनी आपला सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये रविवार असल्यानं चाकरमान्यांनी देखील आवर्जून उपस्थिती दर्शवली आहे. यामध्ये लहान मुले, तरुण वर्ग आणि ज्येष्ठ नागरिक यांचा देखील सहभाग होता. या सर्वांनी सुट्टीचा दिवस म्हणून शर्यतीचा मनमुराद आस्वाद घेतला. यावर्षी 500 ते 2000 रुपयांपर्यंत बक्षिसांची खैरत होती. सबब यंदा प्रचंड दिलखुशपणे शेतकरी वर्ग दिवसभर गारादेवी मैदानावर खेळून बसला होता. जेव्हा आम्ही आयोजक एकनाथ दरोडा यांच्याशी संपर्क साधला तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की स्थानिक बाजारपेठेमध्ये बैलांच्या किमतीला योग्य भाव मिळावा, तसेच शेतकरी परंपरा जोपासून जास्तीत जास्त तरुण वर्ग शेती व्यवसायाकडे आकर्षित व्हावा, याचबरोबर लोप पावत चाललेल्या ग्रामीण संस्कृतीला प्रोत्साहन देणे महत्त्वाचं म्हणजे वर्षभर काबाड कष्ट करून थकलेल्या शेतकऱ्यांना वर्षाच्या शेवटी आनंदित करून वृद्ध बैलांना कत्तलखान्यापासून वाचवणे हाच आमचा शर्यत आयोजित करण्याचा मुख्य उद्देश असतो. यास्तव आम्ही गेली 3 वर्षांपासून पालघर जिल्ह्यातील सर्वात मोठी शर्यत आयोजित करत असतो, असंही दरोडा यांनी आमच्याशी बोलताना सांगितलं. यावेळी त्यांच्यासोबत शर्यतीचे अध्यक्ष प्रकाश कर्नोर, उपाध्यक्ष नारायण कर्नोर, खजिनदार संजय भला सोबत नांदगाव ग्रामपंचायतीचे सरपंच रमेश कोरडे, आनंदा कर्नोर, पुंडलिक कर्नोर, मनोज वाघमोडे, एकनाथ वाघमोडे, अशोक बाजगीर, तुकाराम बाजगीर, दशरथ बाजगीर तमाम कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सौरभ कांबडी, पालघर.